नमस्कार सर्वांना, कसे आहात? खूप वेळा ना आम्हा बायकांना काहीतरी करून दाखवायचं असतं, खूप काहीतरी मनात इच्छा असतात, स्वतःचं नाव कमवायचं असतं, काहीतरी ना स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असतं. पण पण मात्र आहे ना, आम्ही वाट बघतो ती फक्त एका होकाराची. पण तो होकार आम्हाला कधी मिळतच नाही. खूप वेळा आहे ना आमच्यावर ते विश्वासच दाखवला जात नाही. नेहमी तुला हे जमेल याच्यापेक्षा तुला हे जमणार नाही हेच आम्हाला दहा वेळा ऐकवलं जातं. आणि मग काय, आमची जर्नी सुरू होण्याच्या आधीच संपून जाते. आम्ही वाट बघत असतो ती फक्त आम्हाला मिळणाऱ्या त्या एका होकाराची. आणि तो होकार आम्हाला हवा असतो आमच्या वडिलांकडनं, भावाकडनं, नवऱ्याकडनं किंवा सासुसासऱ्यांकडनं. आणि मग आम्हाला तो होकार मिळाला नाही तर मग आम्ही शेवटी काय करतो माहिती आहे का? इकडे तिकडे चर्चा करतो, आमच्या इच्छा मांडतो आणि मग जीवनाच्या सगळ्यात शेवटी फक्त एवढंच सांगतो की आणि वडील, भाऊ, नवरा किंवा सासुसासरे या सर्वांनी जर साथ दिली असती तर आम्ही पण आमची स्वतःची एक चांगलीच ओळख निर्माण केली असती. आणि ही कहाणी माझीच नाही तर माझ्यासारख्या अनेक स्त्रियांची आहे. मनात राहिलेली ही एक कहाणी फक्त त्या सर्व स्त्रियांसाठी.